जातीय अत्याचाराचा गुन्हा नोंद करण्यासाठी आमरण उपोषण. वस्त्रोद्योग मंत्री आणि सनदी अधिकाऱ्यांनी हजारो कुटुंबांचं जीवन उद्ध्वस्त केलं. मातोश्री रमाबाई आंबेडकर मागासवर्गीय सहकारी सुतगिरणी संस्थापक चेअरमन निवास महादेव अवघडे यांच्यासह तसेच संचालक सदस्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. वस्त्रोद्योग मंत्री आणि सनदी अधिकाऱ्यांवर जातीय अत्याचाराचा गुन्हा नोंद करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. गेली 12 वर्ष महाराष्ट्रातील एकमेव मागासवर्गीय सुतगिरणीला आर्थिक लोभापोटी जातीय तेढ लक्षात ठेवून हजारो कुटुंबियांचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त केल्याचा आरोप वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील आणि विभागाचे उच्चपदस्थ सनदी अधिकाऱ्यांवर करण्यात येतोय. तर जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. मातोश्री रमाबाई आंबेडकर मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी मार्च 1997 मध्ये 18व्या पंचवार्षिक योजनेत समाविष्ट करण्यात आली आणि सन 2001 आणि सन 1999 मध्ये शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून 2 कोटीचा अध्यादेश देण्यात आला. त्यासाठी या विभागाच्या सर्व शर्तीबाटींचं पालन करून तारण, गहाणखत आणि करारनामा केला. मात्र सामाजिक न्याय संचालनालय संचालक पुणे यांच्याकडे प्रस्ताव वेळेत सादर करून सदरची रक्कम वितरित करण्यात आली नाही, अशी माहिती आंदोलकांच्या निवेदनातून समजते. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली. न्यायालयानं आदेश देऊन हे भाग भांडवल कर्ज वितरित करण्याचे आदेश दिले, पण तत्कालीन मंत्र्यांनी सदरच्या आदेशाचं पालन केलं नाही. ही मागासवर्गीय जनतेची सहकारी संस्था आहे, म्हणूनच या संस्थेला मिळणाऱ्या सुविधेपासून वंचित करून आर्थिकदृष्ट्या कुचुंबना करण्याचं कारस्थान केल्याचा आरोप होतोय. हा मागासवर्गीयांचा प्रकल्प मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सूडबुद्धीने बंद पाडल्याचा आरोप माता रमाई सुतगिरणीचे चेअरमन निवास अवघड यांनी केलाय. Anveshan Live न्यूजसाठी कोल्हापूरहून रत्नदीप घोलप.